पैसेवाले माणसासमोर राहते.
देणगी कशी होती?
ठीक आहे.
आणि एक ते दीड लाख भाविक येणार आहेत. आरोग्य विभाग कसा सज्ज आहे प्रशासन?
आरोग्य विभाग तसं आमचा सज्जच आहे. तर आम्ही याच्यामध्ये वीस बेड हॉस्पिटल तयार करतोय, दहा मेलसाठी आणि दहा फिमेलसाठी. त्याच्यानंतर आपल्याकडे चोवीस तास ड्युटी असणार आहे, आठ ते दोन, दोन ते आठ आणि आठ ते आठ. आपले एम पी डब्ल्यू असतील, सी एच ओ असतील, डॉक्टर असतील आणि त्या ठिकाणी आणि आपले एन एम पण असतील इमर्जन्सी काय लागलं तर. त्याच्यानंतर आपण त्या ठिकाणी ॲडमिट करून त्यांना I V लावायचे नियोजन करत आहोत आणि इमर्जन्सी ओ टू कॉन्सन्ट्रेशन लागलं तर ओ टू कॉन्सन्ट्रेशन मशीन पण आपण त्या ठिकाणी उपलब्ध करत आहोत. आणि त्या ठिकाणी आपल्याला स्युचरिंग मटेरियल, म्हणजे जर समजा ॲक्सिडेंट झाला, इंजुरी काही झाली तर त्या ठिकाणी आपण स्युचरिंग पण घेणार आहोत. आणि जर समजा ए आर व्ही म्हणजे एखाद्या वेळेस डॉग बाईट झाला, कुत्रं वगैरे चावलं, तर ए आर व्हीचं इंजेक्शन पण आपण उपलब्ध करणार आहोत. आणि एस व्ही जर चुकून कुठे तर त्याला अ, साप वगैरे चावला तर त्याची पण आपण उपलब्ध एस व्ही व्हॅक्सिन ठेवणार आहोत. त्याच्यानंतर आपण याच्यात तीन एकशे आठच्या गाड्या देतोय आणि एकशे दोनची गाडी देतोय. एकशे आठची गाडी आपली रोडवर राहील ॲक्सिडेंट वगैरे काय झाला तर. आणि ह्या ठिकाणी दोन एकशे आठच्या गाड्या आणि एक एकशे दोनची गाडी ठेवत आहोत. आणि पाण्यासाठी आपण आता मी एक दोन तीन विहिरी बघितल्या. विहिरीमध्ये आपल्या त्या ठिकाणी टीसीएल टाकलं जाईल आणि टीसीएल नंतर ओटी आल्यानंतरच आपण वॉटर सप्लाय करणार आहोत. आणि जे टँकर जे पंचवीस टँकर जे देणार आहेत त्या टँकरमध्ये आपण टीसीएल टाकणार आहोत, ओटी बघणार आणि मग आपण अ, लोकांना पाणी पिण्यासाठी सांगणार आहोत. आणि ह्यांनी जे अन्न कलेक्ट केलेलं आहे त्या ठिकाणी आपण एफ डी एच्या ह्यांना आपण एक पत्र लिहिलेलं आहे की ते अन्न धान्य कसं आहे बघून आपण तो नंतर ते शिजवून लोकांना खाऊ घालण्यास सांगितले आहे. कोणती अ, म्हणजे साथ येणार नाही किंवा कोणती आपली घटना घडणार नाही याबाबत आम्ही आरोग्य विभाग आणि आदरणीय आपल्या सी ओ मॅडम असतील किंवा आदरणीय कलेक्टर सर असतील यांच्या मार्गदर्शनात आपण तीस एम पी डब्ल्यूची ऑर्डर काढतोय आणि दहा आपले सी एच ओ असतील आणि पाच आपले मेडिकल ऑफिसर असतील आणि अ, दहा पंधरा दिवस आपली सगळी आरोग्याची टीम या ठिकाणी सज्ज असणार आहे. कोणतीही अडचण या ठिकाणी येणार नाही याबाबत आम्ही दक्षता घेऊ त्याच्यामध्ये. हो, प्लास्टिक मुक्तीचं आपण त्याला, कारण इथं हॉटेल्स काही नसणारच आहे, त्यामुळे प्लास्टिक कप किंवा काही प्लेट्स वापरल्या हे नाहीये. आपण या संयोजकांना आपण त्याच्या सूचना देऊ की प्लास्टिक मुक्तीसाठी आपण कोणत्याही प्लास्टिकचं वापरू नये.
ऑलरेडी.
याच्यामध्ये आपण उष्माघातासाठी आपण यांनी चांगला प्रश्न विचारला की जिथं आपली टीम बसेल त्या ठिकाणी आपण ओआरएसचं पाणी तयार करूनच ठेवणार आहोत. म्हणजे समजा एखाद्या पेशंटला आपल्याला उष्माघात झाला किंवा त्याला चक्कर यायला लागली, गिडीनेस यायला, तर आपण त्या ठिकाणी ओआरएसचं पाणी देऊन त्याला आयव्ही आपण लावणारच आहोत. आयव्ही पण आयव्हीची पण आपण या ठिकाणी सोय केलेली आहे. ओ आर एस पण ठेवणार सांगणार आहे आपण त्याच्यामध्ये. आणि एक आपण एक एक वॉर रूम तयार करू आपण त्याच्यामध्ये, एखादा एसी किंवा कूलर त्याचे पण आपण उपयोग करू की असं काही आपल्याला इमर्जन्सी वाटलं तर त्या ठिकाणी आपल्याला पेशंटला ऍडमिट करता येईल.